आहे. महाराष्ट्र टुडेमध्ये आज दिवसभरातल्या पाच बातम्या घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो. महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. खरं तर हे बजेट अधिवेशन आहे, त्यामुळे बजेटवरती या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा अपेक्षित होती. पण बजेटच्या पलीकडे औरंगजेब असेल, दिशा सालियन प्रकरण असेल आणि इतर अनेक गोष्टींवरती या अधिवेशनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा घडली. आणि नुसतं अधिवेशनात नाही तर अधिवेशनाच्या बाहेर सुद्धा विविध राजकीय मुद्द्यांवरती या चर्चा घडलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा उहापोह या पाच बातम्यांच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहे. मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होतील याच्याबद्दलची अजूनही शाश्वती नाही आहे, पण त्यापूर्वीच शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि खास करून फडणवीस आणि शिंदे यांचे आपापसातले संबंध याच्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होते का या संदर्भातली चर्चा प्रामुख्याने आपल्याला आढळून येते. पहिली बातमी त्याच संदर्भात आहे. मुंबईमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची आपापसात युती होईल हे स्वतः devendra fadnavis आता स्पष्टपणे सांगतायत. पण ह्याच्यामध्ये कॅच आहे. एबीपी माझाच्या इंटरव्ह्यूमध्ये देवेंद्र फडणवीसांना महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्याबद्दल बोलताना फडणवीसांनी मुंबईमध्ये आमची युती होईल, कदाचित होईलच, हे त्यांनी स्पष्टपणे सांगायचा प्रयत्न केला. त्यांचा कोट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, पण त्यापूर्वी एक पार्श्वभूमी तुमच्यासमोर ठेवायची आहे. तर त्यांनी सांगितलं की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होईल, पण इतर महानगरपालिकांमध्ये त्या त्या ठिकाणची परिस्थिती बघून कदाचित निर्णय घेतला जाईल. अपेक्षा व्यक्त केली आहे त्यांनी की त्या ठिकाणी सुद्धा त्या पद्धतीची गोष्ट होऊ शकते. त्याच्यामुळे ठाणे, कल्याण डोंबिवली आणि इतर महानगरपालिकांमध्ये काय परिस्थिती होईल हे आत्ता सांगता येणार नाही. त्यांचा कोट फार इंटरेस्टिंग आहे, तो आधी आपण बघूया. देवेंद्र फडणवीस असं म्हणालेले आहेत की महायुती मनपा निवडणूक एकत्र लढणार. आता मुंबईमध्ये अजित पवारांचा तसा काही फारसा संबंध नाही आहे. मुंबईत एकत्र आहोतच पुढचं वाक्य आहे. जिथे शक्य, लक्षात घ्या, जिथे शक्य तिथे एकत्र, मुंबई एकत्र हे पक्के, हे पुढे त्यांनी अजून एकदा रिइटरेट करण्याचा प्रयत्न केला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरेंना महायुतीत घेणार का असा त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्याच्यावरती त्यांनी असं म्हटलेलं आहे की राज ठाकरेंच्या संबंधात आत्तापर्यंत तरी निर्णय झालेला नाही आहे, त्यांचा निर्णय ते स्वतः घेत असतात, त्या त्यावेळी विचार केला जाईल, हे देवेंद्र फडणवीसांनी सांगायचा प्रयत्न केला आहे. आता गंमत अशी याच्यामध्ये की त्यांनी हे सांगायचा प्रयत्न केला आहे की मुंबईत मुंबईत एकत्र हे पक्केच, हे त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित करायचा प्रयत्न केला आहे. पण हे होत असताना इतर महानगरपालिकांमध्ये, कारण मुंबई फक्त मुंबईत नाही, निवडणुका झाल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये ऑलमोस्ट विधानसभा निवडणुका होणार आहेत महाराष्ट्रामध्ये. म्हणजे पुण्यामध्ये निवडणूक होईल, ठाण्यात होईल, कल्याण डोंबिवली होईल, नाशिक होईल, नागपूर होईल, अशा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरची महानगरपालिका निवडणूक होईल. महाराष्ट्रातल्या तमाम मोठ्या शहरांमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जर त्यांना पराभूत करायचं असेल तर एकनाथ शिंदेना बरोबर घ्यावं लागेल, हे कुठेतरी रिइटरेट करण्याचा प्रयत्न भाजप करते का?
शिंदेंची शिवसेना वेगळी लढली तर त्याचं नुकसान जास्त होऊ शकतं असं कुठेतरी भारतीय जनता पार्टीला वाटतंय का, आणि तेवढ्यापुरतं त्यांना बरोबर घ्यायची तयारी आहे का? पण ते करत असताना ज्या पद्धतीने यापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं सांगण्यात आलं होतं की या पुढच्या निवडणुकीमध्ये मुंबईतला महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच असेल, त्याच्यावरती शिंदेंकडनं नाराजीही व्यक्त करण्यात आलेली होती, त्या संदर्भातला खुलासा मात्र अजून काही झालेला नाही आहे. राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये स्पष्टच दिसतंय की कदाचित याही वेळेस राज ठाकरे, कारण शिंदे आणि भाजप युती झाली तर मनसेला सोडण्यासाठी फारशा जागा उरत नाहीत, अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरेंना पुन्हा एकदा वेगळा सवता सुभा उभा करावा लागेल, त्यांना वेगळ्या पद्धतीने निवडणूक लढावी लागेल, ही गोष्ट सुद्धा स्पष्टपणे दिसतीये. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की मुंबईपुरते का होईना शिंदे आणि devendra fadnavis हे एकत्र असतील किंवा भाजप आणि शिवसेना एकत्र असतील, पण तेच ठाणे, कल्याण डोंबिवली आणि इतर ठिकाणी मात्र भारतीय जनता पार्टी स्वतःच्या बळावरती प्रयत्न करू शकते. त्या ठिकाणी शिंदे वर्सेस भाजप ही लढाई फार इंटरेस्टिंग होऊ शकते, कारण भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी यावेळच्या विधानसभा निव विधानसभेच्या अधिवेशनामध्ये ठाण्याच्या प्रश्नावरनं अनेक मुद्दे उपस्थित केलेले होते, स्वतः संजय केळकरांनी मुद्दे उपस्थित केले होते. त्यामुळे शिंदेंच्या वर्चस्वाला भाजप तिथे चॅलेंज करताय आणि दुसऱ्या बाजूला मुंबईत मात्र शिवसेना भाजप एकत्र लढेल अशी चिन्ह त्याच्यामध्ये दिसत आहेत. पुढच्या काही काळामध्ये या गोष्टी अजून क्लिअर होत जातील, पण तोपर्यंत आपण पुढची बातमी बघूया. पुढची बातमी पण तेवढीच इंटरेस्टिंग आहे. दोन नंबरच्या बातमीमध्ये जे आज मला तुमच्यासमोर ठेवायची आहे त्या बातमीमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की शिंदे फडणवीस एकत्र लढणार ह्याच्या पलीकडे सुद्धा दुसरी बातमी इंटरेस्टिंग अशी ठरते की या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेत्याचं कुठे अडलंय हा एक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतोय. कारण गेल्या काही दिवसांमध्ये मुंबई तकवरती आम्ही चर्चा केली होती की विरोधी पक्षनेतेपद काही आज सध्या तरी सरकार देत नाहीये. मुळात निवडणुका झाल्यानंतर विरोधी पक्षाकडे ज्या त्यांच्या सीट ज्या निवडून आल्या, म्हणजे शिवसेना युबीटीच्या वीस, काँग्रेसच्या सतरा आणि एन सी पीच्या दहा, त्याच्यामुळे कोणाहीकडे दहा टक्के जागा निवडून आलेल्या नव्हत्या. शिवसेनेला जवळपास आठ जागा कमी पडत आहेत. पण महाविकास आघाडी एकत्रित लढली होती आणि यापूर्वी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने कमी जागा असताना सुद्धा विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं होतं. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवरती का होईना कमसे कमीत कमी विरोधी पक्षाकडे विरोधी पक्षनेतेपद देण्यात यावं अशी एक अपेक्षा व्यक्त केली जात होती. स्वतः devendra fadnavis म्हणाले होते की आम्ही नंबर्सकडे लक्ष देणार नाही, विरोधी पक्षाला सुद्धा इक्वल स्कोप देण्याचा आमचा प्रयत्न असेल असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं होतं. फडणवीस थ्री पॉईंट ओ किंवा आपण टू पॉईंट ओ म्हणूया, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं एक वेगळं रूप दिसेल विरोधी पक्षांच्या बाबतीमध्ये अशी एक साधारण अपेक्षा व्यक्त केली जात होती. पण त्या पार्श्वभूमीवरती अजूनपर्यंत तरी विरोधी पक्षनेतेपद ठरवण्यात आलेलं नाहीये. आधी सांगण्यात आलं की त्यांना ठरवू तर दे कोणाला व्हायचं आहे, मग शिवसेनेकडनं भास्कर जाधव यांचं नाव पुढे करण्यात आलं. भास्कर जाधव यांचं नाव पुढे करून देवेंद्र फडणवीसांची भेटसुद्धा त्या बाबतीमध्ये घेण्यात आली. स्वतः उद्धव ठाकरे भेटले. देवेंद्र फडणवीसांनी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दाखवला असं म्हटलं जातं. पण माहिती अशी आहे की या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेंचा खास करून मोठ्या प्रमाणात विरोध होता.
नवीन माहिती समोर जी अशी आलेली आहे की याच अधिवेशनाच्या काळामध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचे नेते म्हणजे जयंत पाटील असतील, काँग्रेसचे नेते होते आणि एक, एक शिवसेनेचे नेते होते, हे जेव्हा पुन्हा देवेंद्र फडणवीसांकडे गेले तेव्हा फडणवीसांनी त्यांना सांगितलं की तुम्ही एकदा एकनाथ शिंदेंशी पण बोलून घ्या. त्याच्यानंतर काँग्रेस आणि N C P S P म्हणजे N C P Sharad Pawar या पक्षाचे नेते हे एकनाथ शिंदेना सुद्धा विरोधी पक्षनेत्याच्या मुद्द्यावरती भेटलेले आहेत. एकनाथ शिंदेंनी अजूनपर्यंत तरी बघतो एवढंच त्यांना सांगितलं असं मा-, अशी माझी माहिती आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा होकार हा अत्यंत महत्त्वाचा ठरेल असं दिसतंय का? आणि एकनाथ शिंदे या बाबतीमध्ये अजूनही शिवसेना युबीटीला म्हणजे एकनाथ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद द्यायला विरोध करतायत का? कारण गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की वेगवेगळ्या मुद्द्यांवरती शिवसेना आणि शिवसेना युबीटी हेच एकमेकांच्या विरुद्ध जास्त लढतायत. पुढच्या बातम्यांमध्ये तुम्हाला ते लक्षात येईल मी कशाबद्दल म्हणतोय. पण तरीसुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजूनही कितीही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंचा आपापसामध्ये कोल्ड वॉर चालू आहे अशा बातम्या असतील, अजूनही एकनाथ शिंदेंच्या विरोधामुळे विरोधी पक्षनेतेपद द्यायला देवेंद्र फडणवीस तयार नाहीत ही गोष्ट पुन्हा एकदा अधोरेख अधोरेखित होतीये. आणि विरोधी पक्षाचे आमदार नेते हे एकनाथ शिंदेना त्या बाबतीत भेटलेले आहेत. या अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेतेपदाची निवड होत नाही, पुढच्याही अधिवेशनात ती होईल ह्याचीही शक्यता कमीच दिसतीये, एवढं मात्र आपण नक्कीच सांगू शकतो. तिसऱ्या बातमीकडे वळूया आपण. मुंबईच्या रस्त्यांवरनं भारतीय जनता पार्टीने आज खरं तर शिवसेनेलाच घेरलंय. मी हे का म्हणतोय तुम्हाला सांगतो. पहिली बातमी आपण बघितली त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्ही एकत्रच लढणार आणि हे पुढचं वाक्य त्यांनी पुन्हा एकदा रिट्रीट केलं की हो आम्ही एकत्रच लढणार, हेही देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यामध्ये सांगितलं. पण आज विधानसभेमध्ये फार इंटरेस्टिंग कॉन्व्हर्सेशन झालं. कॉन्व्हर्सेशन या बाबतीत झालं की मुंबईमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये बोलताना आम्ही त्यांना एक प्रश्न विचारला होता की मुंबईच्या रस्त्यांवरनं फार कंप्लेंट होत असते, त्याच्याबद्दल एकनाथ शिंदे असं म्हणाले होते दोन वर्षामध्ये मुंबईचे रस्ते आम्ही चांगले करून दाखवू आणि त्याच्यानुसार मुंबईच्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे अशा पद्धतीचं काम सुरू झाले झाल्याचं सुद्धा सांगण्यात आलं. निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये मॅसिव्ह कॉन्ट्रॅक्ट्स मुंबईच्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्याची, कारण यापूर्वी मुंबईचे मुख्य रस्ते म्हणजे मुंबई ज्यांना माहिती आहे त्यांच्यानुसार मुख्य जे उपनगरातले रस्ते त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं होतं. पण एकनाथ शिंदेंच्या अधिपत्याखाली या बाबतीमध्ये अनेक आतमधल्या छोट्या रस्त्यांचं सुद्धा कॉन्क्रिटीकरणाचं काम दिलं गेलं आणि हजारो कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे खरं बघायला गेलं तर. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की सध्या मुंबई महानगरपालिका अस्तित्वात नाही.
त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेची सूत्र ही आयुक्तांकडे, म्हणजे मुंबई महापालिका आयुक्तांकडे आणि त्यांच्या माध्यमातून नगरविकास विभागाकडे किंवा अर्बन डेव्हलपमेंट विभागाकडे, की जो एकनाथ शिंदेंच्याकडे आहे. ते मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्याकडे होता आणि आता ते उपमुख्यमंत्री आहेत तेव्हा सुद्धा तो त्यांच्याकडे आहे. आता त्या गोष्टीवरनं एका बाजूला भाजप शिवसेना एकत्र लढण्याचा प्रयत्न करते. ठाण्यामध्ये ती युती का होऊ शकत नाही हे मी तुम्हाला सांगितलं, कदाचित होणार नाही असं दिसतंय, कारण ठाण्यामधनं भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार हे खूप ॲग्रेसिव्हली ठाणे महानगरपालिकेच्या कारभाराबद्दल बोलत होते. त्यां तिकडे या पैशाच्या देवाणघेवाणीबद्दल त्यांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात आरोप लावलेले होते लोकसभा निवडणुकीच्या वेळेससुद्धा आणि आत्ता विधानसभा निवडणूक विधानसभा अधिवेशनात सुद्धा. तर हे जे कॉन्व्हर्सेशन झालेलं आहे ते फारच इंटरेस्टिंग झालेलं आहे आणि मी तुम्हाला ते कॉन्व्हर्सेशन वाचून दाखवणार आहे, तुम्हाला लक्षात येईल की मी मी का असं त्याच्याबद्दल म्हणतोय. कॉन्व्हर्सेशन असं आहे, सुरुवात झाली ही अतुल भातखळकरांपासून. अतुल भातखळकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि खास करून शिवसेना युबीटीच्या कारभारावरती किंवा मुंबई महानगरपालिकेच्या कारभारावरती त्यांनी अत्यंत कठोर टीका अनेकदा केलेली आहे. यावेळेस मात्र त्यांनी पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या कारभारावरती टीका केली आणि खास करून कॉन्क्रिटीकरणाबद्दल त्यांनी टीका केलेली आहे. आता गंमत बघा, त्यांनी काय म्हटलंय त्याच्यामध्ये, त्यांचं वाक्य कोट करतोय मी जे विधानसभेत ते बोलले, मुंबईत सिमेंटचे रस्ते रस्त्यात निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलेलं आहे आणि ते प्रचंड रेंगाळलेलं आहे. यासाठी म्हणजे आज प्रश्न उत्तराच्या तासामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला, लक्षवेधीचा दिवस होता, यासाठी फक्त दंड आकारला असं उत्तर देण्यात आलेलं आहे. ही दखल कधी घेतली गेली? वृत्तपत्रांनी बातम्या छापल्यानंतर. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की महानगरपालिकेने दुर्लक्ष केलं होतं, जी एकनाथ शिंदेच्या आधिपत्याखाली चालू आहे, वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी हे केली. पुढे भातखळकर असं म्हणाले की ताकीद देण्यात आली एवढंच उत्तर महानगरपालिकेने दिलंय, कारवाई काय करणार? साडेतीन कोटी रुपये दंड आकारलेला आहे, पण दोषपूर्ण काम पुन्हा करायचे आणि दंड आकारायचा, सर्व कामाचं ऑडिट महानगरपालिका करणार आहे का? <coughs> अभियंत्यांवर पर्यवेक्षण पर्यवेक्षकांवर कारवाई करणार का? हा प्रश्न विचारण्यात आला होता. याला एकनाथ शिंदेंनी तीन शिवसेनेच्या मंत्र्यांना जबाबदारी दिली की त्यांच्या खात्याच्या संदर्भात प्रश्न उत्तर असतील तर त्यांनी उत्तर द्यावी. औरंगजेबाच्या प्रकरणामध्ये किंवा नागपूरबद्दल स्वतः एकनाथ शिंदे बोलले होते, पण या पर्टिक्युलर गोष्टीमध्ये नगरविकास खात्याची जबाबदारी उदय सामंतना देण्यात आली. म्हणजे विधानसभेत एखादा प्रश्न उपस्थित केला कुठल्या आमदाराने तर त्याचं उत्तर एकनाथ शिंदे नाही तर उदय सामंत देतात, जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंतांनी याचं उत्तर दिलेलं आहे. ते असं दिलेलं आहे की पहिल्या टप्प्यात काय एकशे एक्क्याण्णव रस्त्यांची कामे होती, पॉईंट चार टक्के काम फक्त दोषपूर्ण आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यासाठी दुप्पट दंड आकारलेला आहे वगैरे वगैरे त्यांनी प्रश्न उपस्थित केला. त्याच्यावरती अमित साटम, ज्या पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला की एकवीस हजार कोटी खर्च केले आणि ते खड्ड्यात गेले म्हणून सी सी रोडची संकल्पना आणण्यात आली होती. अख्खी मुंबई खोदून काढण्यात आलेली आहे, तरीसुद्धा अजूनही ते पूर्ण झालेलं नाही. मुंबईमध्ये नाकीनऊ आणण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये क्वालिटी ऑफ लाईफ राहिलेली नाही. सर्वच रस्ते सीसी करायचे का? पंधरा मीटरचे वरचे रस्ते सीसी करा, सगळे रस्ते का सीसी करतायत, म्हणजे कॉन्क्रिटीकरण का करताय, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की अधिकाऱ्यांचं कामाकडे लक्ष नाही. आदित्य ठाकरेंनी सुद्धा ह्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित केला की निविदा सहा हजार कोटीची देण्यात आलेली होती पूर्ण मुंबईभर आणि फक्त दहा आणि दहा टक्के त्याचा ॲडव्हान्स देण्यात आलेला होता. याच्यावरती उदय सामंत म्हणाले की ती मोबिलिटी कॉस्ट होती आणि त्याहीबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आणि पुढे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे आमदार योगेश सागर यांनी म्हटलेलं आहे की महानगरपालिकेला कुणाचीही भीती राहिलेली नाही, कोणीही अधिकारी तिकडे नसतात, कन्सल्टंट नेमलेले आहेत, त्यांची गुणवत्ता काय याची कुठल्याही हे लक्ष ठेवलं जात नाही, किती रस्त्यांचं उपकंत्राट दिलंय, कारवाई करणार का, हा प्रश्न पण त्यांनी विचारण्यात आलेला आहे. उदय सामंत म्हणालेले आहेत की त्याच्याबद्दल आम्ही पटलावर ठेवतो. पण प्रश्न इकडेच संपला नाही. पुढची गोष्ट अजून इंटरेस्टिंग आहे. या सगळ्या प्रकारामध्ये स्वतः अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुद्धा लगेच उडी घेतली आणि राहुल नार्वेकर हे स्वतः मुंबईतनं कुलाब्यातनं निवडून येतात. त्यांनी असं म्हटलेलं आहे, माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये दोन वर्षापूर्वी निविदा काढली, कंत्राटदाराने काम केलं नाही. दोन वर्षापूर्वी म्हणजे शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतरची ही गोष्ट आहे, कारण सीसी रोड करण्याची संकल्पना त्याच काळात आलेली होती. कंत्राटदाराने काम केलं नाही म्हणून सहा महिन्यापूर्वी पुन्हा निविदा निघालेली आहे, तरी काम सुरू झालेलं नाहीये. कंत्राटदारावर कुठलीही कारवाई केलेली नाही आणि त्याला गालबोट लागतंय या सगळ्या संकल्पनेला. आता मुद्दा असा आहे की एका बाजूला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होणार हे स्पष्टपणे सांगितलं जातं आणि दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरेंच्यापेक्षा पण जास्त ॲग्रेसिव्हली या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार इन्क्लुडिंग राहुल नार्वेकर जे स्वतः विधानसभेचे अध्यक्ष आहेत ह्यांनी भूमिका मांडायला सुरुवात केली. अर्थात उदय सामंत यांनी उत्तर दिले की याबद्दल आम्ही पटलावरती उत्तर ठेवू, आम्ही याची पूर्ण चौकशी करू, जर तसं तसं प्रकरण असेल वगैरे, हे त्यांनी त्याच्यामध्ये उत्तर दिलंय. थोडक्यात आता माहिती अशी आहे की यातली बरीचशी कामं जी सुरू झालेली नाही आहेत ती थांबवण्यात आली आहेत, कारण तेवढे पैसे खर्च करायचे की नाही करायचे, खरोखरच एवढ्या मोठ्या प्रमाणात कंत्राटी करण्यात कॉन्क्रिटीकरणाची गरज आहे का रस्त्यांची, हा एक प्रश्न उपस्थित झाला आहे. पण मुंबई महानगरपालिका निवडणुकांपूर्वी अशा पद्धतीने भ्रष्टाचारावरती प्रश्न उपस्थित करणं आणि तेही भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी, ही गोष्ट तुम्हाला इंटरेस्टिंग वाटत नाही का तर मला तुम्ही सांगा. राजकारण कसं सुरू असतं याचं एक एक झलक मला तुमच्यासमोर ठेवायची होती. चार नंबरची बातमी तीही इंटरेस्टिंग आहे, ओ एस डीच्या बाबतीतली. हे खरं तर आश्चर्यकारक बातमी आहे, कारण devendra fadnavis यांच्या ओ एस डीच्या निर्णयाबद्दल त्यांनी स्पष्टच सांगितलं होतं की काही झालं तरीसुद्धा आम्ही कुठल्याही पद्धतीने कोणाचेही ओ एस डी मान्य करणार नाही, त्याचा बॅकग्राऊंड चेक केलं जाईल आणि त्याच्यानंतरच त्यांची नियुक्ती केली जाईल. आणि या संदर्भामध्ये सुद्धा त्यांना आज ए बी पीच्या मुलाखतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यांचं उत्तर फार इंटरेस्टिंग आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे. खरं तर तो शॉकिंग भाग आहे.
की सरकार प्रचंड बहुमताचं आहे, तीन पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवलेलं आहे, तरीसुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांच्या ओ एस डींची स्क्रुटिनी करण्यात येत होती का, हा एक प्रश्न आपण त्याच्यामध्ये बघितला पाहिजे. उत्तर काय दिलं होतं ते आधी बघूया आपण. ओ एस डी संदर्भात मी मंत्र्यांना सांगितलं की तुमचा ओ एस डी मी ठरवणार नाही, नाव तुम्ही पाठवा, पण अप्रुव्हल देण्याचा अधिकार माझा आहे. म्हणजे तुम्ही नावं पाठवा, पण तो योग्य अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार माझा आहे आणि तुम्ही वापरणार. मग त्या नावात जर मला वाटलं की या लोकांचा फिक्सर अशी इमेज आहे तर त्याला पास रेकॉर्ड चांगला नाही अशांना अप्रुव्हल दिलं जाणार नाही, हे मी स्पष्ट सांगितलेलं होतं. दुसरं नाव पाठवा पाठवायला सांगितलं होतं की ज्यांचं अप्रूव्ह केलं नाही त्यांना योग्य असेल तर अप्रूव्ह केलं. अनेक मंत्र्यांनी या संदर्भात राग व्यक्त केला. मॅक्झिमम त्यातले शिवसेनेचे मंत्री होते आणि त्या संदर्भामधली बातमी आम्ही मुंबई तकवर दाखवलेली होती की कॅबिनेटच्या बैठकीमध्येच शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता की आमचे ओ एस डी अप्रूव्ह का केले जात नाहीयेत. माझ्याकडे राग व्यक्त केला, काहींनी पाठीमागे राग व्यक्त केला. मुख्यमंत्री सांगतायत महाराष्ट्राचे एकशे सदोतीस आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेत आणि मुख्यमंत्री सांगतायत की माझ्या पाठीमागे सुद्धा काही मंत्र्यांनी राग व्यक्त केला. पुढची गोष्ट इंटरेस्टिंग आहे, आपल्याला वाईटपणा घ्यावा लागतो हेही त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढचं वाक्य फार इंटरेस्टिंग आहे, काहींनी माझ्या ओ एस डी संदर्भात शोधून काढण्याचा प्रयत्न केला, हेही त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं. त्यांचं पुढे म्हणणं आहे की काही त्याच्यात सापडलं नाही आणि कारण जे मी मी जे शिकवतो ते पाळतो वगैरे असं त्यांनी त्याच्यामध्ये उत्तर दिलेलं आहे. पण मुद्दा असा आहे की या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांच्या ओ एस डीच्या संदर्भात सुद्धा ज्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या या सगळ्या कारवाईबद्दल राग व्यक्त केला होता, ओ एस डीचा बॅकग्राऊंड चेक करण्याचा, की ज्यांची फिक्सर इमेज आहे त्यांना आम्ही अप्रूव्ह करणार नाही या सगळ्या गोष्टींचा, त्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या ओ एस डीची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न केला. हा थेट आरोप त्या मंत्र्यांवरती केला जातोय. आणि लक्षात घ्या, मॅक्झिमम या संदर्भातला राग हा शिवसेनेच्या मंत्र्यांनी व्यक्त केलेला होता. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांचं हे वक्तव्य फारच इंटरेस्टिंग आहे असं मला वाटतं. अर्थात हे वक्तव्य त्यांनी केल्यानंतर जे काही मंत्रिमंडळात घडलेलं आहे ती गोष्ट पहिल्यांदाच अशा पद्धतीने अधिकृतरित्या बाहेर आलेली आहे, कारण आतापर्यंत डिनायल मोडमध्ये सरकार या बाबतीमध्ये होतं. पण मागे सुद्धा मी सांगितलं आहे की ओ एस डी हा अत्यंत इम्पॉर्टंट असतो आणि आज मुख्यमंत्र्यांनीच ती गोष्ट ऐरणीवर ठेवली आहे. फिक्सर अशी इमेज असलेल्या ओ एस डीला आम्ही अप्रूव्ह करणार नाही म्हणून. याचा अर्थ काय, मंत्र्यांच्या अपरोक्ष आणि मंत्र्यांच्या उपस्थितीत सुद्धा ओ एस डी यांना ज्या ज्या खात्याची माहिती असते त्या खात्यामध्ये ते डायरेक्टली कसे निर्णय घेतात, अनेक मंत्र्यांना ते वेगवेगळे मार्ग कसे सुचवतात याची पूर्ण माहिती ही मुख्यमंत्र्यांना असली पाहिजे. आणि म्हणूनच यावेळेस स्पेसिफिकली ओ एस डींच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी ही ताठर भूमिका घेतलेली आपल्याला बघायला मिळते. शेवटची बातमी दिशा सालियन प्रकरणाच्या संदर्भामध्ये आहे आणि आज पहिल्यांदाच देवेंद्र फडणवीसांनी, कारण हे प्रकरण पुन्हा एकदा या अधिवेशनामध्ये दिशा सालियन यांचे वडील सतीश सालियन यांच्या यांनी जी एक पिटिशन फाईल केली आहे एका वकिलामार्फत, निलेश ओझा त्यांचं नाव आहे, त्यांच्यामार्फत एक पिटिशन फाईल केली आहे. अर्थात ती पिटिशन त्यांनी आधी या संदर्भात एक पिटिशन फाईल झाली, त्याच्याबरोबर क्लब करण्यात यावी यासाठी म्हणून ती फाईल करण्यात आली आहे. त्या पिटिशनमध्ये आदित्य ठाकरेंवरती आरोप लावण्यात आलेले आहेत, पण त्याचबरोबर त्यांनी हे मागणी केलेली की सी बी आयकडे ह्याची चौकशी करण्यात यावी. याच प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी आमदारांच्या मागणीवरनं, म्हणजे त्यावेळेस nitesh rane आणि या आमदारांनी अत्यंत स्ट्रॉंगली ती मागणी केलेली होती, त्यांच्या मागणीवरनं गेल्या सरकारच्या काळामध्ये एक एस आय टी फॉर्म केलेली होती आणि ॲडिशनल पोलीस कमिशनर यांच्या नेतृत्वाखाली ती एस आय टी फॉर्म करण्यात आलेली होती. एस आय टीने जाहीरपणे सांगितलं होतं की ज्यांच्याकडे या संदर्भातल्या वेगवेगळी जर कोणाकडे माहिती असेल, पुरावे असतील तर ते घेऊन तुम्ही आमच्याकडे या, कारण मुंबई पोलिसांच्या म्हणण्यानुसार हा तपास त्यांचा पूर्ण झाला आहे. पण जर आणि त्यावेळेस फडणवीसांनी विधानसभेत सांगितलं होतं की तपास झालेला आहे पण तरीसुद्धा ॲडिशनल कोणाकडे माहिती असेल तर त्यांनी ती ठेवावी म्हणून आम्ही एस आय टी फॉर्म करतोय म्हणून. पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये, तेवीसमध्ये फॉर्म झाली, दोन वर्ष जवळपास होत आलेली आहेत, अजूनपर्यंत कोणीही एस आय टीकडे जाऊन ॲडिशनल माहिती ठेवलेली नाही आहे. आता निलेश ओझा ह्यांनी असा दावा केलेला आहे की त्यांच्याकडे काही विटनेसेस आहेत, प्रत्यक्षदर्शी विटनेसेस आहेत आणि म्हणून आम्ही ही पी आय एल फाईल करतोय. अशा परिस्थितीमध्ये आता ते एस आय टीकडे जातात का, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा होता आणि या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित झाला. योगेश सामंत जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी या संदर्भामध्ये सांगितलं की न्यायप्रविष्ट प्रकरणे म्हणून आम्ही उत्तर देऊ शकत नाही. शिवसेना युबीटीच्या आमदारांचं म्हणणं होतं की आम्हाला तुम्ही या संदर्भामध्ये एस आय टीचा अहवाल तुम्ही पटलावर ठेवला पाहिजे, काय एस आय टीला सापडले त्या गोष्टी ठेवल्या पाहिजेत आणि त्याच्यावरनं फार मोठ्या प्रमाणात गदारोळ झाला. मनीषा कायंदेंनी हा मुद्दा उपस्थित केला, त्याच्यावरनं मनीषा कायंदेंचं जुनं ट्विट हे अनिल परब यांनी त्याच्यामध्ये काढलेलं होतं. शेवटी त्याच्यावरती आज देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला आणि आज पहिल्यांदाच देवेंद्र फडणवीस ह्याच्याबद्दल म्हण बोललेले आहेत आणि अत्यंत साधी अशा पद्धतीची रिॲक्शन आहे. त्यांनी एवढंच म्हटलेलं आहे की disha salian प्रकरणाची ही चर्चा सुरू झाली ती कोर्टातील केसमुळे सुरू झालेली आहे. तिच्या वडिलांनी मुलाखत पण दिली आहे, कोर्ट काय म्हणताय, कोर्टात ते काय पुरावे देत आहेत, कारण पुरावे एस आय टीकडे दिलेले नाहीत ही गोष्ट त्यांनी मान्य केलेली दिसते. याच्या आधारावरती शासनाची भूमिका ठरेल. कोर्ट ज्या पद्धतीने आम्हाला आदेश देईल किंवा नवीन गोष्टी जर समोर आल्या तर त्यानुसार सरकार निर्णय घेईल असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. इंटरेस्टिंगली हा मुद्दा सरकार येण्याच्या आधी आणि शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर nitesh rane यांनी खरं तर लावून धरलेला होता, पण यावेळेस मात्र या मुद्द्यावरनं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार जास्त आक्रमक दिसले. त्याच्याही मध्ये थोडं कन्फ्युजन होतं. संजय गायकवाड जे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनी सकाळी वेगळी रिॲक्शन दिली, मध्ये विधानसभेत गेले, बाहेर आले, त्याच्यानंतर त्यांनी वेगळी रिॲक्शन दिली. त्यांचं आधी म्हणणं होतं की अशा पद्धतीने टार्गेट करणं चुकीचं आहे, नंतर ते वेगळं बोलले. स्वतः सुधीर मुनगंटीवार, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, त्यांनी या संदर्भात म्हटलेलं आहे की अशा पद्धतीने वैयक्तिक टार्गेट करणं चुकीचं आहे. रामदास आठवलेंनी या बाबतीमध्ये अशीच भूमिका व्यक्त केली आणि स्वतः फडणवीसांची भूमिका ही आपण त्याला नरोवा कुंजरोवा म्हणू शकतो की माझा ह्याच्याबद्दल काही म्हणणं नाही आहे, कोर्टाने सांगितलं तर आम्ही कारवाई करू, जर नवीन पुरावे आले याचा अर्थ आत्ताच्या परिस्थितीमध्ये सरकारकडे आणि एस आय टीकडे या संदर्भात कुठलेही पुरावे अशा पद्धतीचे नाहीत जे आरोप करण्यात आलेले आहेत. पण जर नवीन माहिती समोर आली किंवा पुरावे समोर आले तर सरकार त्यावेळेस योग्य पद्धतीने निर्णय घेईल, ही भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. या प्रकरणामध्ये आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं जास्त ॲग्रेसिव्हली आदित्य ठाकरेंना टार्गेट केलं जात आहे. महानगरपालिका निवडणुका आहेत, पण त्यापूर्वी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने आदित्य ठाकरेंना टार्गेट करण्याचं या बाबतीत ठरवलं दिसतंय. भारतीय जनता पार्टी त्याच्यामध्ये आहे टार्गेट कर करण्यामध्ये किंवा आपली भूमिका ठेवतीये, पण जेवढ्या ॲग्रेसिव्हली आधी nitesh rane त्या बाबतीमध्ये होते त्या तेवढ्या ॲग्रेसिव्हली आत्ता भारतीय जनता पार्टी त्याच्यात दिसत नाहीये. ही दोन शिवसेनेमधली लढाई आणि तीच विधान परिषदेमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळाली. अनिल परब यांचा पूर्ण रोख हा खास करून शिवसेनेच्या आमदारांवरती होता, मनीषा कायंदेंवरती त्या बाबतीतला रोख होता. त्यामुळे आता हे राजकारण शिवसेना वर्सेस शिवसेना पुन्हा एकदा या प्रकरणावरनं सुरू झालेलं आहे. कोर्टामध्ये कोर्टाने अजून ती केस ॲक्सेप्ट केलेली नाही आहे, कारण रजिस्ट्रीचा नंबर त्याच्यावरती पडलेला नाही आहे. उद्या कोर्टाने ती ॲक्सेप्ट केली आणि त्याच्यानंतर कोर्ट त्याच्याबद्दल काय निर्णय घेतं याच्यावरती पुढच्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये एस आय टीच्या संदर्भात मात्र देवेंद्र फडणवीसांनी एकही गोष्ट अजूनही सांगितलेली नाही आहे. उद्या एस आय टीकडे जाऊन सुद्धा पुरावे ते देऊ शकतात, पण वकिलांचं असं म्हणणं आहे की आमचा एस आय टीवर विश्वास नाही, पण फडणवीसांवर विश्वास आहे. त्यामुळे या प्रकरणात कोर्ट काय निर्णय घेतं याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. पण तोपर्यंत भाजप वर्सेस आदित्य ठाकरे किंवा भाजप वर्सेस शिवसेना युबीटी नाही, तर शिवसेना वर्सेस शिवसेना हा वेगळाच संघर्ष आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर या होत्या आजच्या पाच बातम्या. अशाच पद्धतीचं विश्लेषण आणि बातम्या बघण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.